तिकडे ओबीसी नेते Laxman Hake यांचं Vadigodriतलं आंदोलन आता मागे घेण्यात आलेलं आहे. त्यांनी दहाव्या दिवशी आपलं उपोषण मागे घेतलं. छगन भुजबळ यांच्यासह एक सरकारचं शिष्टमंडळ Vadigodri येथे आज दाखल झालं. सकारात्मक चर्चा झाली. सरकारने आमच्या काही मागण्या मान्य केल्या म्हणून आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करतोय, पण लढा मात्र असं हाकेंनी म्हटलं. पण हाकेच्या अंतरावर अंतरवाली सराटीत असलेल्या अर्थातच मनोज जरांगे मात्र हे आता पुढे आलेले आहेत. म्हणजे Laxman हाकेंचं उपोषण मागे आणि जरांगे आले पुढे. जरांगेंनी यावर तात्काळ प्रतिक्रिया देऊन आता एक पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आम्ही ऑलरेडी ओबीसीतच आहोत, आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार, आमची एकही नोंद खोटी नाही, नोंदी सगळ्या सरकारनं दिलेल्या नाहीत, या आधीपासूनच नोंदी आहेत आणि आम्ही ऑलरेडी ओबीसीत आहोत, त्यामुळे तुम्ही कितीही डाव टाका आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार. छगन भुजबळ हे दंगल घडवण्याचा डाव आहे, मला मारून टाकण्याचा त्यांचा डाव आहे, उद्या मला ते मारून टाकतील, मला गोळ्या घालतील, पण मी मागे हटणार नाही. मी कोणत्याही परिस्थितीत मराठ्यांना मराठ्यांच्या मागे उभा आहे, मराठ्यांवर अन्याय होऊन देणार नाही, काहीही झालं तरी ओबीसीतूनच आरक्षण घेणार, असं मनोज जरांगे यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे.